नमस्कार, सुजाताज होम किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय विस्मरणात गेलेला आणि पुरणपोळीसोबत खाल्ला जाणारा पारंपरिक पदार्थ गुळवणी. तसं तर गुळवणी बनवायला अगदी 2च मिनटं लागतात, फार जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. या अगोदरसुद्धा मी गुळवणीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तोसुद्धा तुम्ही चेक करू शकता, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये थोडंसं वेगळ्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. तर इथे मी भांड्यामध्ये 1 वाटी पाणी भरून घेतलं. आता यामध्ये घालूया 3 चमचे बारीक केलेला गूळ. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता गूळ आपण यामध्ये विरघळून घेऊया. आता गूळ पूर्णपणे विरघळला आहे. यामध्ये घालूया 3 ते 4 चमचे ओल्या नारळाचा चव. 2 मिनटं याला कमी गॅसवरती शिजू द्यायचं आहे, म्हणजे ओल्या नारळाची चव चांगल्या प्रकारे गुळवणीमध्ये उतरते. पाव चमचा वेलची पावडर घालायची, थोडंसं जायफळ किसून घालूया. इथं तुम्ही सुंठ पावडरसुद्धा वापरू शकता. तर अशा प्रकारे ओल्या नारळाचा चव घातल्यामुळे नेहमीच्या गुळवणीपेक्षा याला थोडीशी वेगळी चव येते, पण चवीला खूप छान लागतं हे. अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथं आपलं गुळवणी तयार झाले, ते मी गाळून वाटीमध्ये घेतलं. आता यामध्ये थोडंसं दूध घालायचं. तर लक्षात घ्या, गुळवणी उकळत असताना यामध्ये दूध घालायचं नाही, नाहीतर गुळवणी फुटू शकतं. जेव्हा तुम्ही खाणार असाल त्याच वेळी यामध्ये दूध घालायचं. तुम्हाला दूध आवडत नसेल तर असंही खाल्लं तरीही चालेल. थोडंसं तूप घालायचं आणि हे मिक्स करून घेऊया. तर तयार झालं आपलं paramparik gulavani. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.